मुंबईतील कबूतरखान्यांवर मुंबई हायकोर्टानं तुर्तास बंदी कायम ठेवलेली आहे. मुंबईकरांचं आरोग्य महत्त्वाचं असल्याचं सांगत कोर्टानं कबूतरखान्यावरील बंदी कायम ठेवली आहे. या प्रकारणी प्रकारची पुढील सुनावणी जी आहे या प्रकरणाची ती आता एका महिन्यानंतर होणार आहे. सुनावणी दरम्यान मुंबई हायकोर्टानं सरकारला फटकारलंय. तसंच कबूतरखाने योग्य की अयोग्य हे ठरवण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन केली जाणार आहे. त्यात बारा सदस्य असणार आहेत. ही समिती कबूतरखान्यांबाबत मुंबई पालिकेला अहवाल देणार आहे आणि त्यानंतर मुंबई महापालिका कबूतरखान्यांबाबत निर्णय घेणार असल्याचं कोर्टानं म्हटलंय. हायकोर्टानं सुनावणीवेळी काय म्हटलंय बघूया. कबूतरखान्यांवर तूर्तास बंदी कायम ठेवण्यात आलेली आहे. सुनावणीवेळी मुंबई हायकोर्टानं सरकारला फटकारलंय. कबुतरांसाठी रेसकोर्सचा विचार करावा असं याचिकाकर्त्यांनी कोर्टाला सांगितलं. तज्ज्ञ समिती नेमण्यात यावी असं यावेळेला हायकोर्टानं स्पष्ट केलं. कबूतरखाना सुरू ठेवणं योग्य की अयोग्य हे समिती ठरवेल. तज्ज्ञ समिती आपला अहवाल बीएमसीला सोपवणार आहे. अहवालानंतर बीएमसी हरकती सूचना मागवेल आणि त्यानंतर बीएमसी आदेश जारी करेल असं हायकोर्टानं म्हटलंय. दरम्यान सुनावणीनंतर दोन्ही बाजूच्या वकिलांनी काय प्रतिक्रिया दिल्यात बघूया.
न्यायालयाने सुचवलं होतं की एक तज्ज्ञ लोकांची समिती नेमा आणि ती समिती ह्याच्याविषयी पूर्ण अभ्यास करून विचार करेल आणि काहीतरी निर्णय घेऊन त्याप्रमाणे न्यायालयाला त्यांचं म्हणणं न्यायालयापुढे मांडेल. या सर्व लोकांचं यानी की बारा जणांची अकरा ते बारा जणांची समिती कोर्टाने न्यायालयाने केलेली आहे आणि ह्या न्याय समितीचा जो काही निर्णय येईल त्याच्या आधारे न्यायालय पुढचे हुकूम करेल. न्यायालयाने चार आठवड्याकरता हे काम स्थगित पुढे ढकललेलं आहे. चार आठवड्यांनी ही कामं पुन्हा न्यायालयापुढे येतील.
दिवसात दोन वेळा कर तरी आम्हाला ते परमिट द्या की यांना कबुतराला काहीतरी खाऊ देऊ शकू. पण कोर्टाने ते मान्य केला नाही. आणि पण आम्ही सांगितलं ते जे कबूतरखाने आहे, जास्तीत जास्त कबूतरखाने शंभर वर्षा पुराणे आहेत, तर त्याला तोडू नका. तर कोर्टाने ते मान्य करून त्याच्यावर स्टे ऑर्डर दिलाय. तर ते कबूतरखानं तोडताना त्यांना येणार नाही.
Zee चोवीस तास.